आपल्या आमदाराला, आपल्या खासदाराला मंत्रिपद मिळालं म्हणून काही जास्त लोकांनी ओरडून जाऊ नये. अशी अनेक लोकांना मंत्रिपदं अशी खिरापत म्हणून देण्यात आली होती. जसं राशन दुकानावर तो आनंदाचा शिधा दिला होता तसा. मी उदाहरण देतो तुम्हाला. आपले रावसाहेब दानवे जे होते खासदार जालन्याचे, त्यांना रेल्वेचे राज्यमंत्रीपद दिलं. काय काम केलं या माणसाने 5 वर्षात? मला रेल्वे प्रशासनाचा, रेल्वेच्या कामाचा एक अनुभव आहे. असं एक काम सांगा की या माणसाने रेल्वे राज्यमंत्री म्हणून असं असं काम केलं बुवा, कन्स्ट्रक्टिव्ह काम केलं, प्रशासकीय काही काम केलं, काहीच नाही. नुसतं भाषणांमध्ये उलट सुलट शब्द बोलून कुठेतरी वाद वाढवले आणि प्रसिद्धी मिळवली, एवढंच त्यांनी केलं. आणि त्याचा परिणाम काय झाला की लोकांनी त्यांना हाणून पाडलं. मी आणखी उदाहरण देतो. भारतीताई पवार हे आरोग्यमंत्री होते. असं काय काम केलं त्यांनी की बुवा जेणेकरून लोकांनी त्यांचं कौतुक केलं पाहिजे? माझ्या जळगाव जिल्ह्यामध्ये कोरोनाच्या काळामध्ये 400 कोटीचा भ्रष्टाचार झाला. आम्ही स्वतः या भारतीताईंच्या पर्यंत पोहोचलो आणि सगळी माहिती दिली. काय कारवाई केली यांनी? म्हणजे यांना सुद्धा भ्रष्टाचार प्रिय आहे, म्हणून ते निवडणूक हरले तर काही दुःख बाळगू नका. हे त्यांना हरवणं खूप आवश्यक आहे, जसं दानवेंना हरवणं खूप आवश्यक होतं. आता मी तुम्हाला आणखी उदाहरण देतो. आपल्याकडे राधाकृष्ण विखे पाटील महसूल मंत्री आहेत. किमान 2 वर्ष झालीत, आधी बी काँग्रेसच्या काळामध्ये मंत्री होते. एवढं मोठं महत्त्वाचं खातं घेऊन या माणसाने काय काम केलं? शून्य. मला कोणातरी एका नगरच्या, नाशिकच्या, नंदुरबार, धुळे, जळगावच्या माणसानं सांगावं की विखे पाटलांनी महसूल खात्यामध्ये असं असं चांगलं काम केलं. उलट विखे महसूल मंत्री झाल्यानंतर भ्रष्टाचाराने उच्चांक गाठलेला आहे. आणि महसूल खातं हे जनतेच्या सेवेसाठी नसून एक मोठी गँग बनलेली आहे. फक्त रेती मातीचे धंदे मोठे चालतात आणि त्याचे हिशोब घेण्यासाठी फक्त विखे पाटील जळगाव जिल्ह्यामध्ये येतात. हा इतिहास आहे. त्याप्रमाणे तुम्हाला आणखी एक सांगतो. आमचे जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यातले जे काही गिरीश महाजन ग्रामविकास मंत्री बनले, लोकांना खूप आनंद झाला की आपला भाऊ मंत्री झाला, आपला भाऊ मंत्री झाला. लोकांनी घरून गुलाल आणला, अंगावर टाकला, वाजंत्री आणली, नाचून घेतलं. पण आता जे काही आता तोडफोड सरकार आहे शिंदे, पवार आणि फडणवीस नावाचं, याच्यामध्ये गिरीश भाऊ ग्रामविकास मंत्री आहेत. मला सांगा, मागील 2 वर्षामध्ये गिरीश महाजनांनी असं कोणतं चांगलं काम केलं की बुवा मी जळगाव जिल्ह्यातला माणूस आहे, मला जळगाव धुळे नंदुरबार, नाशिक या जिल्ह्यातील ग्रामविकास खात्यातील भ्रष्टाचाराबाबत तंतोतंत माहिती आहे. खूप मोठा भ्रष्टाचार बोकाळलेला आहे आणि गिरीश महाजननी काही काम केलेलं नाही, शिवाय नाचगाणे करणे, शिवाय नाचगाणे करणे, बाकी काहीच काम केलेलं नाही. मला गिरीश महाजनच्या जवळच्या माणसानं असं सांगावं किंवा डॉक्युमेंट द्यावं की बा आमच्या गिरीश भाऊने हे काम करून दाखवलेलं आहे. मीच उलट सांगतो की गिरीश महाजनच्या काळामध्ये जिल्हा परिषदमध्ये अत्यंत भ्रष्टाचार बोकाळलेला आहे आणि ज्या ज्या लोकांनी भ्रष्टाचार केला त्या त्या लोकांना गिरीश महाजन यांनी संरक्षणसुद्धा दिलेलं आहे. ज्या लोकांना अधिकाऱ्यांनी सरपंच पदावरनं हाकललं त्यांना गिरीश महाजनांनी पुन्हा बहाल केलेलं आहे. हे त्यांचं काम आहे, हे त्यांचं काम आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की गिरीश महाजन ग्रामविकास मंत्री बनूनही काही उपयोगाचं नाही, काहीच उपयोगाचं नाही. मला वाटतं यांना मंत्री तरी का बनवलं हा एक मोठा प्रश्न फडणवीसला विचारला गेला पाहिजे. भाऊ, याच्यामध्ये काय गुणवत्ता आहे की यांना तुम्ही मंत्री बनवलं? आणि मी तुम्हाला प्रश्न विचारतो, जळगावच्या, जामनेरच्या, धुळ्याच्या, नाशिकच्या, नंदुरबारच्या नागरिकांना सांगा, ग्रामविकास खात्यामध्ये गिरीश महाजनांनी काय काम केलं? लोक उलट अनेक भ्रष्टाचार तक्रारी आपल्या अंगावर फेकतील. हो भाऊ, सगळ्यात मोठा भ्रष्टाचार तर या माणसामुळे झालेला आहे आणि हा माणूस त्या हेड ऑफ डिपार्टमेंट आहे, पोर्टफोलिओचा प्रमुख आहे ग्रामविकास खाते. म्हणून मला असं म्हणायचं आहे की मंत्रीपद मिळालं म्हणून काही जास्त हुरडून जाऊ नका. आताही रक्षाताईंना एक राज्यमंत्रीपद मिळालं म्हणून भलतेच लोक खुश झाले, पण रक्षाताईकडे असा कोणता काय नियोजन आहे, अशी कोणती विचारधारा आहे की हे लोक हे त्या मंत्रिपदावरनं काहीतरी चांगलं काम करतील असं? मला आत्तापर्यंत काही 10 वर्षात दिसली नाही बुवा. तुम्हाला जर काही आढळले तर सांगा, आम्ही नक्कीच ऐकून घेऊ. आम्ही फक्त विरोधासाठी विरोध करत नाही, पण जो माणूस ज्या कामाला जुंपलेला आहे त्या काम त्याने केलं पाहिजे. घोडा जर टांगेला जुंपला आणि तो चालत नसेल तर मग काय करणार? चाबूक तर मारावं लागेल. बैल जर बैलगाडीला जुंपला आणि तो चालत नसेल तर काय करावं? त्याला काठी तर मारावी लागेल. आणि मग मंत्री जर समजा पद घेऊन नुसती मजा मारत असेल, चोऱ्या करत असेल, नाचगाणे करत असेल तर त्याला सुद्धा तर हरवावं लागेल ना. आणि म्हणून आता पुढच्या विधानसभा निवडणुकीमध्ये हा हिशोब घेतला पाहिजे. मी महसूल खात्याचा विखे पाटलांचं काम विचारतो आहे, मी ग्रामविकास खात्याचं गिरीश महाजनबाबत काम विचारतो आहे आणि लोकांनी ते मला सांगावं, या माणसांनी शून्य काम केलेलं आहे, शून्य काम केलेलं आहे. आणि म्हणून मी त्यांना आवाहन करतो, जर तुम्हाला थोडीफार लाज वाटत असेल जनाची मनाची तर या, मला वेळ द्या, तारीख द्या, मी तुम्हाला सगळे भ्रष्टाचाराचे प्रकरण आणून देतो, तुमच्या तोंडावर फेकतो आणि बघा तुमच्यात काय दम येतो आणि द्या आदेश.
हे माझं आव्हान आहे बा. विखे पाटलांना सुद्धा आणि गिरीश महाजनांना माझं आव्हान आहे की तुम्ही बिनकामाचे मंत्री आहात. तुम्हाला मंत्रिपदावर ठेवणं म्हणजे सरकारी तिजोरीचं फुकटचं मानधन वाया घालवणं आणि पोलीस फौज पाटा गाडी मोटर डिझेल पेट्रोल वाया घालवणं असं आहे. म्हणून या लोकांना पुन्हा मंत्रिपद मिळू नये म्हणून आता मतदारांनी सावध झालं पाहिजे असं मला वाटतं बा.